हॅलो हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथं मी तुम्हाला घड्याळ दाखवली. तर पावणे सहा वाजलेले आहेत. तर माझी देवपूजा चाललेली. तर मी चार वाजताच उठले, आंघोळ वगैरे सगळं आवरून घेतलं आणि केस वगैरे धुतले. आज म्हणलं कसं आता आज मग दीपावली दिवाळी आहे, तर म्हटलं केस वगैरे छान धुवून घ्या आणि छान वगैरे सगळं आवरून घेतलं पहिले आणि नंतर मग देवपूजा करायला घेतली. पंचामृत वगैरे बनवलं. तर पंचामृत आधी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, म्हणून आता काही शेअर केलं नाही. तर देवाचं असं नाही ना, खालचं मी आधीच बनवलं बदलेलं होतं धनतेरसला, म्हणून आज काही बदललं नाही. तर देवींची छान अशी आपल्या पंचामृतने आंघोळ करून आणि कोमट पाण्याने आंघोळ करून घेत आहे. आणि देवीचे शृंगार जसं की ओढणी वगैरे बघा किती छान मूर्त्या आहेत. आणि चुंदरी वगैरे व्यवस्थित लावून त्यांच्या माळा गिळा सगळं हे करून व्यवस्थित छान असं सेट करून ठेवून देत आहे. आणि बजरंगबलींची मूर्ती पण आहे, तर त्यांना पण व्यवस्थित आंघोळ वगैरे घालून माळ वगैरे घालून ठेवलेली. आणि छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, त्यांच्या हार गीर वगैरे काढून व्यवस्थित धुणे, पुसून ठेवणे, परत पाण्यानं धुणे, परत हार घालणे. तर हे जसं छोट्या छोट्या गोष्टी असतात. तर फास्ट व्हिडिओ करण्याचं कारण असं की जर पूर्ण व्हिडिओ दाखवला ना तर चाळीस पन्नास मिनटाचा होईल, त्याच्यामुळे मग मी म्हटलं नको, थोड्या फास्ट करूया, स्पीड लावले. तर असो, तो काही विषय नाही. तर छान इथं आता देवपूजा वगैरे करून घेत आहे. तर सर्वात आधी सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला, ताईंना, मैत्रिणींना, दादांना, मैत्रांना, सगळ्यांना, ऑल टोटल सगळे छोटे मोठे जे असतील त्यांना सगळ्यांना माझ्या फॅमिलीकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो देवी माता, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तर असो, चला मग आता दिवाळी बघा, देवपूजा वगैरे छान असे चालू आहे माझं. तर देव वगैरे जिथल्या तिथं ठेवावे लागतात, कारण काय मिस्टर वगैरे पाय लागतात ना ऑफिसला जाताना वगैरे सकाळी पण. मग देवची जागा बदलली ना की मग त्यांची जीवार येते, त्यांच्या सारखे सारखे का देवांची जागा बदलतो तू, म्हणून मग जिथल्या तिथं एक एक देव काढून व्यवस्थित धुवून मस्त आंघोळ वगैरे पंचामृतनं पाण्याने व्यवस्थित चकाचक करत आहे आणि छान असं ठेवून देत आहे. तर माळा वगैरे मी रोज नसते धुत, आठ दिवसातून चार पाच दिवसातून माळा सगळ्या धुवून काढते, जे छोटे छोटे हार आहेत ते. तर गजलक्ष्मी पण आहेत, त्यांची पण पंचामृतनं आंघोळ वगैरे छान करून घेतलेली. सगळ्या देवांच्या आंघोळी पंचामृतने पाण्याने व्यवस्थित करून घेतलेली. आणि आता कवड्या आणि हे आहे गोमती चक्र, याची पण पूजा वगैरे करत असते मी. तर बघू शकता. तर तांदूळ मी आताच बदलले, धनतेरसला म्हणून बदलणार नाही, नाही तर मग मी तांदूळ पण बदलत असते आठ दिवसाला, अमावस्येला, पौर्णिमेला असं. तर छान असं पूजा वगैरे करून घेत आहे. तर फराळाचे पण व्हिडिओ येणार आहेत, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असो चला मग आता सगळे देवांची पूजा वगैरे करून घेत आहे. तर आज कुंकू वगैरे खूप सारं लागणार आहे म्हणून वाटीतच भिजून घेतलेलं आणि चंदन पण आहे पिवळ्या कलरचं. तर असे सण वगैरे असल्याने तर मी सगळ्या देवांना काय करते, कुंकूच लावते आणि नाहीतर मग देवांना आपलं पिवळं चंदन आणि देवी मातांना कुंकू हळद लावत असते. तर छान अशी देवपूजा वगैरे करून घेतलेली आणि खूप प्रसन्न वातावरण वाटते, बघू शकता. तर नंदी महाराजांची पण पूजा करून घेतलेली. तर छान असं देव वगैरे सगळं आवरून झालेलं आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे पुरणपोळीचा. तर आज कोणी कोणी उपवास पकडते, कोणी पकडत नाही. तर फुलं वगैरे छान वाहून घेत आहे आणि पुरण वगैरे शिजायला टाकले मी कुकरला डाळ आणि अजून तोरणं वगैरे सगळंच राहिलेलं करायचं. तर एक एक चाललं आहे हळूहळू जसं होईल तसं, कारण तर एक सु खूप साऱ्या गोष्टी असतात बारीक चिरीक करायच्या, तर तेच आवरणं चाललं आहे. आणि मुला उठला आहे मुलगा छोटावाला, तर त्याचे चाललं आहे मधामधात मधामधात, तर त्यांचंच ते. आणि दिवे वगैरे छान लावून घेतले मी आणि फुलं वगैरे सगळ्या देवींना वगैरे वाहून घेते. तर पुसून वगैरे सगळं आवरून घेतलं इथलं, कारण काय खूप टेबलही खराब होतो त्याच्यामुळे. आणि धूप वगैरे छान लावून घेतलं ना की खूपच प्रसन्न वातावरण वाटते. तर इथं मी घंटी फिरवत आहे, पाच वेळा घंटी फिरवत असते आणि आरती वगैरे करत असते. तर छान असे तर आता गॅसची पूजा करून घ्यायची आहे. तर कुकर लावायचं आहे, अजून कुकर काढलेलाच नाही, तर डाळ वगैरे लावायची आहे. तर इथं तुम्हाला कॅमेऱ्यात उलटी दिसत असेल स्वस्तिक, पण सरळ स्वस्तिक आहे ती. तर इथं पण ओम वगैरे काढून घेतलेलं आहे, गॅसची वगैरे छान करून घेतलेली आणि गॅसला पण सकाळी सकाळी दिवा लावलेला आहे, कारण अजून अंधारच आहे बाहेर. तर असो इथं पण छान दोन दिवे लावून घेते आणि तुळशी माताची पण आता दिवस निघाला, तर तुळशी माताची पण छान पूजा करून घेते. रांगोळी वगैरे काढायची राहिली तुळशीजवळ, तर दुपारी म्हणजे थोड्या वेळाने काढणार आहे. तर तुळशीजवळ पण छान असा नवीन दिवा लावलेला आणि तुळशीची पण छान पूजा करून घेतलेली. तर दिव्याची पण पूजा करायची असते, इथं स्वस्तिक होती त्याची पण पूजा केलेली आणि हळदी कुंकू वगैरे लावून छान वगैरे, तर किती प्रसन्न वाटत आहे. तर असो, तर हे आता लाफिंग बुद्ध आहेत. लाफिंग बुद्धा म्हणजे कुबेर महाराजच. तर त्यांना पण थोडंसं कसं वॉश करून घेतलं आहे पंचा आपले गंगाजलनी गंगाजलनी असं छान असं वॉश करून घेतलं आहे आणि त्यांची पण पूजा करणार आहे, कारण किती काही झालं तरी आपण देवच मानतो त्यांना पण.
आणि ते काही शोपीस वगैरे म्हणून नीट ठेवलेले, देव म्हणून ठेवलेले आहेत, म्हणून त्याची पण पूजा करून घेतली. तिथं पण दिवा वगैरे लावला आणि इथं पण नंदी महाराज होते दोन, यांची पण पूजा करून घेतलेली. तर हे आताच आले गावावरून, आठ दिवस झाले बाबा आले आमचे माझे, तर तेव्हा आणलं त्यांनी. इथं पण ते शोपीस म्हणून गणपती महाराज आहेत, त्यांना पण हळदी कुंकू लावून पूजा करून घेतलेली. आणि बाहेर बघू शकता. तर आता हे जे समोरचे आहेत ना, हे काय करतात, खूप म्हणजे चपल्यांचा पसारा करून ठेवतात आणि आवरत बिलकुल नाही. आणि मग काय सोसायटीवाले येतात, झाडून वगैरे जातात, पण ते पण कोणाच्या चपलांना हात वगैरे लावत नाहीत. तर यांना कळायला पाहिजे असं, पण काय बोलणार. तर त्यांना मी एक दोन वेळेस बो म्हणजे बोलले मिस्टर, पण कसलं काही काही सांग इकडनं ऐकतात तिकडल्या कानाने सोडून देतात. तर असं तो काही विषय नाही आता. तर छान असं तुम्हाला मी नेहमी सांगते काय करायचं, सर्वात आधी आहे ना, सकाळी उठल्यावर जेव्हा आपण बाहेरची पूजा वगैरे करतो ना, तर मटक्यातलं पाणी शिंपडायचं उंबरठ्यावर आणि पुसून घ्यायचं छान, कारण म्हणतात आपले पित्र बसलेले असतात उंबरठ्याच्या बाहेर, म्हणून मग तर छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतलेली, पु पि कुंडीतलं पाणी शिंपलं, नंतर गंगाजलनी थोडं पुसून घेतलं आणि नंतर मग रांगोळी वगैरे काढून घेते. तर हा दिवाळीच्या सकाळचा व्हिडिओ येत आहे तुम्हाला, तर पूजेचा पण येणार आहे. आणि बघू शकता छान असे दिवे काढून घेतले दोन, तर साचे होते माझ्याकडे, त्यांनीच काढले मी. आणि रांगोळी काढायला पण वेळ लागतोच. तर असं तर छान अशी छोटीशी का होईना म्हटलं सकाळी छोटीच काढावं, मग संध्याकाळी बघता येते मोठी काढायला. आणि स्टाईल आहे ना प पांढऱ्या कलरची असल्यामुळे आहे ना बाहेरची, त्याच्यावर काही रांगोळी कलर दिसते पण व्हाईट कलर काही दिसत नाही. तर असं इथं श्री छान असा श्री काढून घेतलेला आणि छान अशी रांगोळी वगैरे पण काढत आहे. आणि बाकी काही नाही, पण क शॉपिंग पण झालेली, पण तो पण व्हिडिओ शूट करायचा राहिलेला, तर बघते आज करते आणि पाठ म्हणजे येईलच तुम्हाला लगेच उद्या उद्या वगैरे येईल शॉपिंगचा व्हिडिओ. तर चला मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा बरं का चॅनलला आणि सबस्क्राईब करा. तर छान अशी रांगोळी वगैरे घालून घेतलेली, गोपद्म पण काढून घेतलेले. तर बघू शकता अशी छान रांगोळी वगैरे काढून झालेली. तर छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतलेली आणि पूजा वगैरे करत आहे. तर दिवे वगैरे लावून घेतले, नवीन पण पणत्या आणलेल्या पण काढायच्या राहिलेल्या, तर ते सुकवायचे आहेत. आणि छान अशी हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून घेतलेली. आणि आता मुलं पण उठलेले, तर त्यांचं पण चाललेलं मम्मी कधी आमची आंघोळ करतेस, कधी आम्ही फटाके फोडायचं म्हणून. तर दरवाजाची छान अशी पूजा वगैरे करून घेते, रांगोळीची वगैरे दिवे वगैरे छान लावलेले आणि आवरून घेतलेलं मी, पूजा वगैरे सगळं झालेलं. तर फुलं वगैरे व्हायचे राहिलेले, फुलं पण वाहून घेते. आणि उंबरठ्याला अर्धी लेपन करायचं होतं, पण मुलं काय करतात आज दिवाळी असल्यामुळे आहे ना सारखं बाहेर अंदर बाहेर करतात, मग पूर्ण पाय हळदीचे होतात, त्याच्यामुळे काही उंबरठा लेपन वगैरे केलं नाही. तर आता छान अशी आपली आंघोळीची तयारी चालवली आहे उठण्याची. तर छोटंसं डेकोरेशन केलं आहे. दिवाळी म्हटलं की थोडंसं पाहिजेच मुलांना. तर छोट्या मुलाला आधी त्याचं झालं मम्मा हॅपी दिवाळी हॅपी दिवाळी. तर हॅपी दिवाळी वगैरे झालेलं आणि उटणं वगैरे लावायचं आहे त्याला आता. तर आधी ओवाळून घेतात आणि नंतर आमच्या इकडे तर अशीच पद्धत आहे, तुमच्या इकडे कशी पद्धत आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि छान त्याला ओवाळून वगैरे घेतलं, तेल वगैरे लावलं आधी आणि नंतर मग उटणं लावलं. तर तेल वगैरे छान लावून घेतलं आणि नंतर उटणं लावत आहे. तर तो बघा तोंड कसं करत आहे. तर त्याला री किळस येत आहे जराशी, म्हणजे काय लावत आहे काय लावत आहे, रुतत आहे मम्मी, ते होत आहे म्हणून. तर त्याच्या पप्पा म्हणले नको रे, चांगलं असते, लावा लागत असते, आज मान असतं असं तसं. तर तो लावून घेत आहे छान. आणि बघा आता मोठा मुलगा आला आहे, आता छोट्याचं झालं आहे आता मोठ्यांचं. तर जे आंघोळीसाठी पण भांडणं असतात, उठण्यासाठी पण भांडणं असतात. तो म्हणते मला लाव पहिले आणि तो म्हणते मला लाव. तर आता मोठ्या मुलांची पण टिक्का वगैरे ओवाळून वगैरे घेतलं आहे छान. आणि आता तेल वगैरे लावून सेमच प्रोसेस आपली, तेल वगैरे लावून घेत आहे आणि हे करत आहे, उटणं वगैरे लावत आहे. तर हा सगळं ऐकतो, बारका थोडा ऐकत नाही, छोटावाला मुलगा, हा मोठा मुलगा ऐकतो. तर उटणं पण छान असं भिजवून घेतलेलं आणि याला लावून घेते. आणि दोघांची पण आंघोळी वगैरे करायची आहे, कारण यांना एकटं सोडलं ना की काही पण करतात बाथरूममध्ये, म्हणजे पाणी सांडणार जास्त किंवा मग हे करणार, एकामेकाला ढकलणार वगैरे, म्हणून मग तर आंघोळी वगैरे करून देणार आहे आज. तर उटणं वगैरे लावणं चाललं आहे आणि त्याच्या पप्पासंग त्याचं बोलणं चाललेलं आहे. तर हा बघा तोंड कसं करत आहे. तर छान असं उटणं लावून घेतलं दोघांना पण आणि आंघोळ वगैरे पण करायची आहे. तर असं चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ पोस्ट करेल ना तर तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल. तर बघू शकता छान आंघोळी वगैरे झालेल्या. तर आता ओवाळायचं आहे म्हणून हा बसलेला. तर हा छो मोठा इकडेच थांबलेला आहे वेटिंगवर की त्याचं झाल्यावर माझं करा म्हणून. तर याला टोपी वगैरे आणलेली. तर इकडे डान्स वगैरे चालू आहेत, गाणे चालू आहेत, बघा डान्स पण चालू आहे इकडे. तर इकडे डान्स आणि गाणे सगळं सोबतच चाललेलं. तर यांना छान असं ओवाळून घेते. आणि आज दिवाळी आहे ना त्याच्यामुळे, नाहीतर मग क कसं दसऱ्या दिवाळीला मी ओवाळते मुलांना, बाकी सणांना म्हणजे वगैरे नसते एवढं, पण दिवाळीला ओवाळतो असतो आपण. तर यांना छान वगैरे असं ओवाळून घेतलं. आणि हॅप्पी दिवाळी तर दिवसातून आता काय तीस वेळेस होते की चाळीस वेळेस होते, सारखं चालू असते मम्मा हॅप्पी दिवाळी हॅप्पी दिवाळी. आणि पप्पासोबत ब बोलणं चाललं आहे. तर त्याचं मी चाललं होतं की मला पण खाऊ घालायचं मम्मा तुला म्हणून.
तर छान असं मोठ्या मुलाला पण ओवाळून घेत आहे. तर बघा छान असं आता फराळा पण करणार आहेत. तर चला मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला बाय सर्वांना, परत एकदा शुभ दीपावली.